आणि प्रसाद घेऊन तुम्ही घराच्या दिशेने निघालात तर निघाला निघाला तुम्हाला असं रस्त्याला लागल्या लागल्या निळी नोट दिसली. निळी निळी नोट केवढ्याची? तुम्ही पैसे पाहिलेले नाही कुणी? शंभर रुपयाची निळी नोट, शंभर रुपयाची, शंभर रुपयाची नोट दिसली तर तुम्ही नोटीकडे पाहिले आणि अशी साप दिसल्यासारखी उडी मारली, निघून गेले. असं होतंय का कधी? नाही, असं नाही होत. उलट त्याच्यावर उडी मारतो आपण, नोटीवर, दुसरा कोणी घेऊ नये म्हणून. शंभर रुपयाची नोट दिसली आणि शंभराची नोट उचलली, खिशात घातली. तुम्हाला दुःख झालं की आनंद? अहो आनंद झाला, आनंद झाला. आणि तिथून थोडं अजून पुढे गेले तर शंभर पावलं चालत गेल्यानंतर थोडी अशी भुरकी भुरकी नोट दिसली, पाचशेची. अगदी बरोबर आहे, हा पाचशे रुपयाची पाचशेची नोट दिसली. मग मला सांगा, पाचशेची नोट तुम्ही उचलणार की नाही? उचलणार. पाचशेची नोट सापडली, तुम्हाला आनंद वाटला, तुम्ही खिशात घातली. आता मला सांगा, तुम्हाला दोन नोटा सापडल्यात, पहिली नोट शंभराची, दुसरी नोट पाचशेची. आता मला सांगा, शंभर सापडले होते तेव्हा आनंद झाला होता का? मला सांगा, आता पाचशेचा आनंद जास्त झाला की शंभराचा जास्त झाला? म्हणजे शंभराचा आनंद झालाच, पण पाचशे सापडल्यानंतर शंभराचा आनंद वजा होऊन गेला. आता फक्त पाचशेचा आनंद आहे. असं का? कारण पाचशेचा मोठा आहे. तसं तुकोबाराय म्हणतात, जन्माला येणं दुःख आहे, माहिती आहे मला, जन्माला येणं दुःख आहे, पण त्याही पेक्षा जास्त काला खाण्याचा आनंद मोठा आहे, म्हणून ते दुःख माझ्या पुढे छोट आहे.